या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मोबाईल कॅफे, एक मल्टीब्रँड शोरूम. आमचा पत्ता सिन्नर बस स्थानक, गाळा नंबर तेरा चौदा, महात्मा फुले पुतळ्या शेजारी, नामको बँकेसमोर, सिन्नर, नाशिक. आमच्या सर्व ग्राहकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर सण उत्सव निर्विघ्न पार पडावे यासाठी नुकतेच सिन्नर पोलीस ठाण्यात शांतता समितीची बैठक पोलीस उपअधीक्षक दीपक गिरे यांच्या उपस्थितीत पार पडली. यावेळी अनंत चतुर्थीच्या दिवशी मिरवणूक शेवटपर्यंत एकाच गतीने पुढे न्यावी अशा सूचना करण्यात आल्याने सदरील मिरवणूक मार्गाची पाहणी तहसीलदार नितीन गवळी, पोलीस निरीक्षक मुकुंद देशमुख व नगरपालिकेचे मुख्य अधिकारी व्यंकटेश दुर्वास यांनी केली. उत्सव काळात शहरातील वाहतूक व्यवस्था, अस्ताव्यस्त वाहन पार्किंग अशा विविध समस्यांवर कराव्या लागणाऱ्या उपाययोजनांसाठी तसेच गणेश विसर्जन मिरवणुकीत येणाऱ्या अडचणींबाबत जाणून घेण्यासाठी स्वतः तहसीलदार नितीन गवळी, पोलीस निरीक्षक मुकुंद देशमुख व सिन्नर नगरपालिकेचे मुख्य अधिकारी यांनी त्याची प्रत्यक्ष पाहणी करत समस्या जाणून घेतल्या व त्यावर उपाय देखील काढण्यात आले असून या काळात होणारी वाहतूक कोंडी लक्षात घेता मोठ्या वाहनांना दिवसा शहरात बंदी घालण्यात आली आहे. विसर्जन मिरवणूक शेवटपर्यंत एकाच गतीने पुढे कशी नेता येईल याबाबत विचारविनिमय करण्यात आले. त्यानंतर मिरवणूक ही डीजे मुक्त करण्यासाठी देखील प्रयत्न होणार आहे. तसेच लाऊडस्पीकरच्या आवाजावरही नियंत्रण घालण्यात येणार आहे. त्यामुळे संपूर्ण मार्गाची पाहणी यावेळी करण्यात आली. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
धरणाच्या खाली
गाडीला करू देत नाही ना.
पाणी आहे का? पाणी आहे का? आता आहे चालू वरती.
तरी बघून घे.